आवाज बायांचा काहीच नाही. अहिल्याबाई होळकर तुमच्या नसा नसात ताणून उभ्या आहेत. जर तुमचा आवाज नसला तर अहिल्याबाईचं कार्य तुम्ही पूर्ण करू शकत नाही. आता पुरुषांनी जोरदार आवाज द्यायचा आहे. जय भवानी. ऊर्जा असली पाहिजे, कारण हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम स्टेजवर बसणाऱ्या लोकांसाठी कधीच नसते, कधीच नसते. तो कार्यक्रम समोर बसणाऱ्यासाठी असते. कारण जर हा कार्यक्रम घेतला नसता तर आमच्या निकमताई सारख्या, आमच्या माधुरीताई सारख्या, आमच्या संचलन करणाऱ्या ताई, आमच्या ठोसर ताई, बोबडे ताई ह्या आज समोर आल्या नसत्या, एवढं लक्षात ठेवा. म्हणून हा कार्यक्रम पाहुण्यांसाठी नाही तर तुमच्या आमच्यासाठी आहे. कारण आज आपल्याला ऊर्जा घ्यायची आहे. आम्ही ऊर्जा नेहमी घेतो. माझा अहिल्याबाईवर चौथा कार्यक्रम आहे. 31 तारखेला, 1 तारखेला सकाळी मोर्शीला गेला, आता इथं आहे. आणि मी सर्वात आधी तुम्हाला सांगतो, आदिशक्ती महिला मंडळाचं फार फार टाळ्या वाजवून तुम्ही स्वागत करा पहिले. पुण्यश्लोक अहिल्या माता की. का करा याचा फार महत्वाचा विषय आहे. का करा? 14 मेला छत्रपती संभाजी महाराजांची जयंती संत ज्ञानेश्वर सभागृहात अमरावतीला झाली. एक DMK म्हणून ग्रुप फार मोठा आहे, त्यांनी तो कार्यक्रम अरेंज केला. जवळजवळ 1 ते 1,500 लोक होते, मुलांचा संघटना होती. त्यांनी बोलणारे बरेच लोक पाहिले, वक्ते कोण आहे, परंतु काही वक्त्यांनी पैसे मागितले, काही कोणाजवळ वेळ नव्हता. मग शेवटी त्यांना असं वाटलं की हे गवळी सर बोलते, म्हणून त्यांनी मला बोलावलं आणि माझं 1.5 तासाचं व्याख्यान छत्रपती संभाजी महाराजवर झालं. ते झाल्यानंतर पवार मॅडम आहे, ज्या विद्यापीठामध्ये ह्युमन लाईफ यावर काम करते, डायरेक्टर आहे तर. आणि अमरावती जिल्ह्यामध्ये ज्या ज्या महिलांच्या संघटना आहेत त्या संघटनांची हिस्ट्री त्यांच्याजवळ आहे. मग बसता बसता विषय निघाला, तुम्ही कुठे राहता? मी म्हटलं मोजरीला. अहो तुमच्या गावामध्ये एक मंडळ आहे म्हणजे आदी महिला मंडळ, आदिशक्ती महिला मंडळ. मी म्हटलं मॅडम हो. तर त्यांचं म्हणजे आम्ही व्हॉट्सअपवर किंवा इतर फेसबुकवर कार्यक्रम पाहत असतो, ते इतर कोणकोणते काम करतात म्हणे. पहा, म्हणजे तुम्ही बाया जे कार्यक्रम घेता तुम्हाला असं वाटत असेल का गावातलेच लोक पाहून राहिले, पण तुम्हाला बरेच जण पाहून राहिले, लक्षात घ्या. आदिशक्ती महिला मंडळ, कारण आम्ही पाहून राहिलो आमच्या गोत्रे काकू, हांडे काकू, डहाके काकू पूर्वीपासून लहानपणापासून समाधीवर जाणं येणं या सगळ्या गोष्टी करत होत्या, परंतु तुम्ही आता घरातून बाहेर निघाल्या आणि आज समाजामध्ये राष्ट्रसंतांच्या प्रचाराला लागलेला आहे. कारण अहिल्याबाईची जयंती म्हणजे राष्ट्रसंतांचा प्रचार आहे. त्या प्रचारातून तुम्ही उभ्या झालेल्या आहे. म्हणून त्या मॅडमने विचारलं, मी म्हटलं बा आमच्या इथं ग्रामगीतेच्या पारायणा सुद्धा त्या असतात. अहिल्याबाई दिन असो, महिला दिन असो, हा कार्यक्रम सगळ्या साजरा करतात. अजून अजून काय करतात म्हटलं डिटेल्स तर एवढं माहीत नाही आहे, परंतु एवढे कार्यक्रम ते करतात. तर म्हणजे ठीक आहे, मी म्हणे कुठल्या जुलै ते ऑगस्ट महिन्यामध्ये या मंडळाची भेट घेणार आहे. असे अनेक असे मंडळ महिला संघटन आहे की त्यांची ते भेट घेणार आहे आणि त्याच्यातून कोणतं महिला मंडळ हे काम करून राहिलेलं आहे. विद्यापीठामार्फत काही प्रोग्राम सरकारचे आलेले आहे आणि त्या प्रोग्रामसाठी त्यांना महिला मंडळींची गरज आहे संघटनेची, म्हणून जोरदार टाळ्यांनी पुन्हा तुमचा आदिशक्ती महिला मंडळाचं स्वागत करतो. आणि इतिहास याच्यासाठी सांगत नाही, 9:30 वाजले आहे, काही काही ज्या आमच्या महिला मंडळी आहेत त्यांना फोन येऊन राहिलेला आहे. तो फोन व्हायब्रेट जरी केला असला तरी, कारण आमचे जे पुरुष मंडळी आहे घरून आता रिंगटोन देतील 9:30च्या नंतर. म्हणून अहिल्या मातांचा काय इतिहास तुम्हाला सांगावा. अहिल्या माता का तिला आपला समजतात ती शक्तिशाली नाही का? वंदनीय राष्ट्रसंतांनी म्हटलेलं आहे, कुठंच जायची गरज नाही. का तिला शक्ती आपला समजतात ती शक्तिशाली नाही का? अरे हा देश अबलेचा की तुमचा, हा देश अबलेचा की तुमचा, हा विचार कोणी पाहिला का? हा विचार कोणी पाहिला का? असा जगामध्ये महिलेला मान देणारा आमचा भगवान वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. ज्या महात्मा फुलेंनी तुम्हा आम्हाला शिक्षण दिलं, ज्या सावित्रीने शिक्षणाची ज्योत पेटवली, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकच ध्वज भारताला दिला. भगवा निळा आणि हिरवा सारे समान आहे, भगवा निळा आणि हिरवा सारे समान आहे आणि जातीत वाटण्याचे हे तर दुकान आहे. सोडून दिल्या जुन्या रूढी परंपरा आम्ही, कारण राष्ट्रसंतांच्या विचारावर आमचा निशाणा आहे, राष्ट्रसंतांच्या विचारावर आमचा निशाणा आहे. हा निशाण वंदनीय राष्ट्रसंतांनी आम्हाला दिला आणि आम्ही म्हणून अहिल्याबाईंचा काम या ठिकाणी करतो आहोत. त्या सामान्य कुटुंबामध्ये मल्हारराव होळकरांचा जन्म झाला आणि होळकरशाही या भारतात रुजू लागली. होळकरशाही या भारतात रुजू लागली. सामान्य कुटुंबातले मल्हारराव होळकर माळवा या प्रांताच्या राज्याचे राज्यकर्ते यांनी भगवा ध्वज हातामध्ये घेतला आणि 31 मे 1725 रोजी जन्मलेल्या आमच्या अहिल्याबाई होळकरांनी तो ध्वज वयाच्या 33व्या वर्षी हातात घेतला आणि होळकरशाही ही भारतामध्ये कशी आहे हे आम्हाला त्यांनी दाखवून दिलं. ते मल्हारराव होळकर ज्यांना युगपुरुष सुद्धा म्हटलं गेलेलं आहे.
आणि अहिल्याबाई होळकर यांच्याबद्दल काय सांगावं की 28 वर्ष पांढऱ्या घोंगड्यावर बसून कन्याकुमारी पासून तर काश्मीर पर्यंत, दख्खन पासून तर बंगाल पर्यंत जिनं शिवशंकराचा विचार या धर्माला जनसामान्यापर्यंत कसं पोहोचावं हा विचार मांडला आणि जनकल्याणाचं कार्य केलं की आमची अहिल्या माता होळकर तिला विनम्र अभिवादन करतो आणि तुम्हाला दुसरा विनम्र अभिवादन करतो, कारण तुम्ही सगळे कामधंदे सोडून या कार्यक्रमाला मला माहित आहे किती मोठी मेहनत लागते. कार्यक्रम म्हणजे हा एका तासाचा प्रोग्राम आहे, पण तुमचा एक महिना याच्या मागे गेला, म्हणून तुम्ही अहिल्या आहे आणि ही ताकद तुम्हाला आज निर्माण करायची. जेवढे कार्यक्रम तुम्ही वर्षभर घेता त्याच्यापेक्षा दुप्पट कार्यक्रम तुम्ही घेतले पाहिजे. अनेक ऊर्जा निर्माण करून सामाजिक उपक्रम तुम्ही आता निर्माण केली पाहिजे. आणि अशी अहिल्याबाई 31 मे 1725 मध्ये का जन्माला आली आहे आमच्या बुद्धवरा मोठा प्रश्न. का जन्माला आली? तिचा जन्म मानकोजी शिंदेच्या घरी का झाला? याचं कारण असं आहे, सतसंगत न जाकर करले अपनी खास कमाई, तुकड्या दास कहे प्रभु भजले कोणी कुणी कमाई पाय. संतांच्या सतसंगतीशिवाय आपल्या घरात जन्माला येणारा मनुष्य हा सामान्य मनुष्य होतो. त्यांचा मेळ आणि तुमचा मेळ समान आहे, कारण आपण ज्या गुरुदेव नगरातल्या महिला आहे या वंदनीय राष्ट्रसंतांच्या विचाराचे आहोत. सामुदायिक प्रार्थना ध्यान आपण करतो, ग्रामगीतेचा अध्याय आपण वाचतो आणि म्हणून अहिल्याबाई होळकरांना हे धडे मानकोजी शिंदेने दिले होते. म्हणून मल्हारराव होळकर ज्या वेळेला पेशव्याच्या भेटीला चालले होते त्यावेळेला ती 8 वर्षाची अहिल्या एका गरीब भिकाऱ्याला आपण भीक देत होती, त्याला अन्न देत होती. आपण 10 फुटावरून अन्न देतो, परंतु ती अहिल्या त्याला चारून देत होती. त्यावेळेला मल्हारराव होळकरांनी पाहिलं की या मुलीमध्ये किती तेज आहे, किती दया आहे, किती प्रेम आहे की त्याला चारून देऊन राहिली. आणि तीच दया तुमच्यात पण आहे ताई. कारण आपण या गावात जर आलो असेल तर हे पुण्य आहे, हे पुण्य आहे की भगवान वंदनीय राष्ट्रसंतांच्या गावात आपली कर्मभूमी बनली आहे, आपली जन्मभूमी बनली आहे. सहज कुठेही जन्म होत नाही, शास्त्र सांगते. भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायात सुद्धा हे स्पष्ट केलेलं आहे का तुमच्या जन्माचं स्थळ तुम्ही निश्चित करत नाही, तुमचं कर्म निश्चित करत असते. आणि म्हणून तुम्ही या गावात जर असेल तर तुमचं कर्म आहे, आणि कर्म काय, तुमच्या कुठंतरी भक्तीचा रस परमेश्वरापर्यंत पोहोचला आहे, म्हणून तुम्ही वंदनीय राष्ट्रसंतांच्या गावात आहे. आणि म्हणून हा अहिल्याबाईंचा विचार तुम्हाला सोबत घ्यायचा आहे. मी जास्त बोलणार नाही, फक्त 3 प्रसंग सांगतो. आज अहिल्याबाई होळकरचं जीवनपट आपण सांगतो, बोलतो, सगळं करतो. मला एक सांगा, अहिल्याबाई होळकर हे जगासमोर सर्वात आधी कोणी मांडले?
महत्वाचा विषय आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर घेतो त्या छत्रपती शिवाजी महाराजाचा पहिला इतिहास भारतातल्या माणसानं लिहिला. ज्या अहिल्याबाईंना आपण राज्यकर्ता लोकमाता म्हणतो तिचा पहिला इतिहास जगाला दाखवणारा भारतीय माणूसच नाही, तर तो कोण आहे हे फार महत्वाचं आहे. आणि तो जो व्यक्ती आहे ज्याला गुंतारी कॉस्मॉस म्हणून जर्मनीचा मनुष्य आहे, ज्याला गुंतारी कॉस्मॉस त्याचं नाव आहे, त्यानं आधी लॉ केलं. लॉ केल्यानंतर PhD करायला लागला. PhD करताना त्यांना असं वाटलं की या जगामध्ये एक संस्कृती आहे, ज्या संस्कृती फार चांगली आहे आणि ती भारतीय संस्कृती आहे. या जगामध्ये राजे होऊन गेले, त्या राजाचे कला कौशल्य भारतात आहे, त्या भारतातल्या इतिहासाचा मला अभ्यास करायचा आहे. म्हणून तो एका अशा व्यक्तीकडे गेला जो व्यक्ती लंडनमध्ये BD Bansuk नावाचा एक विद्यापीठाचे कुलगुरू होते, त्यांच्याकडे गेले. उत्तर प्रदेशचे आहे, भारतातल्या संस्कृतीचा अभ्यास असणारे, त्यांच्या भेटीला गेले आणि भेटीला गेल्यानंतर म्हटलं की मला भारतातल्या संस्कृतीचा आणि कला कौशल्याचा अभ्यास करायचा आहे, मला कुठं मिळेल? तेव्हा त्या DD बन्सुकनी सांगितलं की एक काम कर, तू भारतातला आहे आणि भारतात छत्रपती शिवाजी महाराजचा अभ्यास कर आणि दुसरा जर तुला या संस्कृतीचा अभ्यास करायचा असेल तर तिच्या धनगर समुदायामध्ये जा आणि धनगर समुदायामध्ये जाऊन तुला या देशाच्या संस्कृतीचा अभ्यास मिळेल. तो या ठिकाणी आला, छत्रपती शिवाजी महाराजाच्या प्रत्येक किल्ल्यावर गेला, त्यानं प्रत्येक गनिमी काव्याचा अभ्यास केला आणि मग जेव्हा त्याला भारतातल्या संस्कृतीचा अभ्यास करायचा होता तेव्हा मेंढपाळ असणाऱ्या धनगर समाजाच्या एका मेंढपाळ टीम मध्ये तो गेला आणि जाता जाता त्या मेंढपाळीसोबत पूर्ण संपूर्ण भारत फिरला आणि भारतातल्या आदिवासी समाजाचा, गोंड समाजाची, कोरकू समाजाची, इतर प्रत्येक समाजाची संस्कृतीचा त्यानं अभ्यास केला. आणि हे करता करता अहिल्याबाई होळकरवर त्यांनी फार मोठा एक ग्रंथ लिहिला. ज्या वेळेला 22 वर्षांनी तो आपल्या देशामध्ये जर्मनीला गेला, त्यानं दोन ग्रंथ लिहिले. एक ग्रंथ लिहिलं the king of Shivaji, जगानं तो पहिल्यांदा वाचला, आणि दुसरा ग्रंथ लिहिलं the जज ऑफ the Ahilyabai. हे जज ऑफ the Ahilyabai जेव्हा लिहिलं तेव्हा जगातले माणसं अभ्यासाला आले आणि मग समजलं की अहिल्याबाई कोण आहे, तिनं काय केलं, तिनं कसं केलं. म्हणून आमच्या गुरुदेव प्रेमींना हे महत्वाचं आहे की आज आम्ही तुकडोजी महाराजांचा विचार मनाभावापासून फार मानत नसू, पण एक दिवस असा येईल का जगातले लोक जेव्हा वंदनीय राष्ट्रसंतांचा विचार घ्यायला येईल तेव्हा आम्ही कुठेतरी कमी पडू, आम्ही कुठेतरी कमी पडू. आम्ही त्यावेळेला पांढरे कपडे जाऊन सांगू का आम्ही मोजकीचे आहे, पण आमच्यापेक्षा कितीतरी पटीने त्यांना आपला अभ्यास केलेला असेल. आणि म्हणून आमच्यासाठी ही दुःखाची बाब आहे की आम्ही अजूनही वंदनीय राष्ट्रसंतांच्या साहित्याकडे वळलो.
तुझं बोलून राहिलो का? अजूनही आपण साहित्याकडे वळलो नाहीये. त्या साहित्याचा अभ्यास आपल्याला करणं महत्वाचं आहे की आज अहिल्याबाई होळकर जर परकीय जर्मनीतला माणूस सांगत असेल तर अमेरिकेतला माणूस येऊन राष्ट्रसंत सांगेल तेव्हा आपल्याला तो कळणार नाही. म्हणून आपल्याला हे समजलं पाहिजे की आज आपण या विचाराला असणं फार महत्वाचं आहे. त्यानंतर दुसरा प्रसंग सांगतो. दुसरा प्रसंग फार छान. जगामध्ये जेवढे राजे होऊन गेले ना, त्या राजांनी न्याय दिला, पण अहिल्याबाई सारखा न्याय कोणीच दिला, कोणीच दिला नाही. असा जबरदस्त न्याय अहिल्याबाईंनी इंदोरच्या आडाबाजारमध्ये दिला होता की जगानं पाहिलं की बाई कशी आहे, स्वतःच्या पोरालाही सोडत नाही, स्वतःच्या मुलालाही बाई सोडत नाही, अशी कशी बाई असेल. पुरी बाळगुनी स्वप्न मराठी सत्तेचे, बांधुनी तोरण हजारो गड किल्ल्यांचे, मंदिराचे घडविले तिने नव्या हिंदुस्थानाला. एकच राणी शोभली होती या होळकर घराण्याला, एकच राणी शोभली होती या होळकर घराण्याला. हा न्याय तिनं कसा दिला? ज्या वेळेला त्यांचा मुलगा 1766 मध्ये वारला, ही घटना 5 एप्रिल 1665 ची आहे. या वेळेला काय झालं की अहिल्याबाई होळकर होत्या, मुलगा जिवंत होता, मल्हारराव होळकरही होते. मल्हारराव होळकर असताना सगळा कारभार अहिल्याबाईच पाहत होत्या. सगळा सगळा अहिल्याबाईंनी नारी सेना निर्माण केली. नारी सेना. अहिल्याबाई तुम्हाला सांगतो, हे तलवार फलवार तर नॉर्मल गोष्ट होती. घोड्यावरून तीरबाजी कोणालाच जमत नाही. या भारतात फक्त 5 राजे होऊन गेले त्यांना घोड्यावरून तीरबाजी करता येत होती. आणि त्यात एकमेव महिला होती जिचं नाव अहिल्याबाई होतं, ती घोड्यावरून तीरबाजी करत. एवढा जबरदस्त कौशल्य आमच्या अहिल्याबाईत होतं. आणि मल्हारराव असताना आणि सगळं असताना सगळा कारभार त्या पाहत होत्या. एक दिवस काय झालं की त्यांचा जो मुलगा होता मालोजी, हे राजवाड्यातून निघाले, रथात बसले. रथात जात असताना रस्त्यामध्ये एक गाय होती, गायीनं जन्म दिलेला एक छोटंसं बछडं होतं. पहा, प्रसंग फार छान आहे. या बछडाला, बछडा असं बाहेर आलं आणि रथ जोरानं चाललं होतं, रथ डायरेक्ट त्या बछड्याच्या अंगावरून गेलं आणि ते लहानसं बछडं मेलं. ते रस्त्यावर पडलं. ती गाय आपल्या डोळ्यातून अश्रू खाली पाडत होती, त्या बछड्याच्या जवळ बसली होती. आणि काही वेळानं मग अहिल्याबाई त्या रथावर बसून निघाल्या. निघता निघता तो आडवा जो रस्ता होता त्या रस्त्यावर गाय बसली आणि बछडं बसलं. रथ थांबला. अहिल्याबाईने विचारलं काय झालं? त्यावेळेला प्रधानांनी सांगितलं की म्हणे राणी, हा इथं वासरू मेलेला आहे, बछडं मेलेला आहे. म्हणजे कुणी मारलं? बोलायला कुणी तयार नव्हतं. म्हणजे सांगा कुणी मारलं सांगा. जर कोणी सांगणार नाही तर याद राखा. मग प्रधानांनी चौकशी केली आणि सांगितलं की तुमच्या मुलांनी मारलं. मालकोजी ज्या वेळेला या रथातून चालले होते तेव्हा तो मेला आणि म्हणून जिजीची आई रडून राहिली आहे. त्यावेळेला या अहिल्याबाईच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, कारण ते शिवशंकराच्या भक्त होत्या, दयेनं प्रेमलेल्या होत्या, प्रेमानं भरलेल्या होत्या. डोळ्यामध्ये अश्रू आले, पाणी आलं आणि थेट राजवाड्यात वापस गेल्या. दरबार भरवला. मालकोजी शिंदेच्या, मालकोजी होळकरांच्या पत्नीला बोलावलं आणि म्हटलं की सांग बेटा, जर तुझ्या मुलाला कोणी रथाखाली चिरडलं तर तू काय करशील? त्यावेळेला मालकोजींच्या पत्नीला सांगितलं की मी तुला मृत्यूदंड देईन. हेच मला उत्तर पाहिजे होतं आणि म्हणून तुझ्या पतीनं एका गाईच्या बछड्याला मारलं, त्याला का मी मृत्यूदंड देऊ नये? त्या काहीच बोलल्या नाही. सगळा दरबार हा सुन्न पडला की स्वतःच्या मुलाला, माझ्या मालकोजीला इथं बोलावा. दरबारात हातपाय बांधले, रोडवर नेलं, त्या ठिकाणी बछडा होता, उभं केलं आणि रथामध्ये सांगितलं त्या रथ चालवणाऱ्याला तू बस, आणि रथ त्याच्या अंगावर नेला. पहा, अंगावर शहारे निर्माण होते की अशी बाई तिनं स्वतःच्या पोरालाही सोडलं नाही. आणि मग जो रथ चालवणारा होता तो तयार नव्हता, म्हणून मला मृत्यूदंड द्या पण मी रथ चालवणार. एकही व्यक्ती रथ चालवायला तयार नव्हता. तेव्हा अहिल्याबाई त्या रथावर बसली, म्हणजे मी चालवते, मी चालवते. रथ चालवायला निघाली, पण सतसंगत में जाकर कर ले अपनी खास कमाई, तुकड्या दास कहे प्रभु भजले तूने तूने कमाई पाई. देव तुमच्याकडे पाहत असते, तुमच्या कर्माकडे पाहत असते. तुम्ही बाया हे सर्व जे करून राहिले ते तुमचं कर्म आहे. परमेश्वर वंदनीय भगवान राष्ट्रसंत तुमच्याकडे पाहून राहिले. शिवशंकर प्रत्यक्ष हजर झाले गाईच्या रूपाने. अहिल्याबाई रथावर बसल्या, रथ काढायला सुरुवात केली, गाय आपल्या बछड्यापासून उठली आणि रथाच्या समोर आली. अहिल्याबाईंनी आदेश दिला, या गाईला बाजूला हटवा. गाय बाजूला हटत नव्हती. गाय जशी जशी रथ बाजूला बाजूला निघत होतं, गाय तशी तशी रथाच्या समोर येत होती. आणि अर्धा एक तास हा प्रसंग चालला. सगळेजण पाहू लागले. त्यावेळेला सगळे जणांनी अहिल्याबाईला हात जोडले, म्हणे महाराणी, कदाचित परमेश्वराला वाटते की एका आईने एक पोरगा इथं गमावलेला आहे, दुसऱ्या आईनं सुद्धा इथं दुसरा पोरगा गमावला नाही पाहिजे, तो सुद्धा म्हणजे गमावला नाही पाहिजे. हे दुःख परमेश्वराला होत आहे. म्हणून शिवशंकर त्या गायीच्या रूपानं आडवे. सगळ्यांनी समजून सांगितलं, बालकोजीने माफी मागितली आणि मग रथाखाली अहिल्याबाई उतरल्या. आणि त्या दिवसापासून इंदोरमध्ये त्या बाजाराला आडा बाजार म्हणतात.
तुम्ही जर अजूनही गेले, ज्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू भेटते त्याच्या उजव्या बाजूला आळा बाजार, आळा बाजार असा इतिहास अहिल्याबाईचा आहे. दुसरा एक विशेष सांगतो, आज आपण ग्रामसभा घेतो, आज आपण ग्रामसभा घेतो, 5 मिनिटामध्ये उरकवतो. ग्रामसभा घेतो, ही ग्रामसभाची सुरुवात अहिल्याबाईंनी. गावागावाशी जागवा ग्रामज्योतीचा दिवा उजाळा पिंगळ्या म्हणे, त्या वंदनीय राष्ट्रसंतांनी सांगितली, तो विचार अहिल्याबाईंनी तेव्हा दिला होता. ज्या वेळेला एका पाटलाने गावातल्या गरीब माणसाला न्याय दिला नाही, तो जंगलामध्ये चालला होता. अहिल्या राणी त्यावेळेला रथात बसून या राज्याचा कारभार पाहण्यासाठी निघाला. रात्रीची वेळ होती, तो विहिरीत उडी टाकत होता. अहिल्याबाईला दिसला आणि अहिल्याबाईला आवाज दिला, का म्हणजे असा करतो? म्हणजे तुम्हाला काय सांगू, माझं चुकलं नाही, अर्ध गाव माझ्या बाजूला आहे, माझ्यावर अन्याय झाला. त्यावेळेला त्यांना असं वाटलं की नाही, आपण जरी न्याय देत असेल तर आमच्या खालचे लोक न्याय व्यवस्थित देत नाही. म्हणून अहिल्याबाईंनी एक पद काढलं. फार लक्षात घ्या, फार महत्वाचा मुद्दा आहे. एक नवीन पद निर्माण केलं प्रत्येक गावामध्ये, ज्याला आपण आज पोलीस पाटील म्हणतो, त्याला न्याय पाटील म्हटलं गेलं. वंश परंपरेनं ज्या लोकांकडे न्याय देण्याचं काम होतं त्याला हटवलं आणि मग ज्या गावात चांगला माणूस होता त्याला ते पद दिलं आणि गावातली लोक अदालत सुरू केली, गावातली ग्रामसभा चालू केली. म्हणून ही अदालत चालवणारी एकच राणी, तिचं नाव अहिल्याबाई. एवढी मोठी. तिसरं एक उदाहरण सांगतो की ज्या वेळेला राघोजी शिंदेना, तुम्हाला तो प्रसंग माहीत असेल की राघोबा पेशवे 1966 मध्ये ज्या वेळेला मल्हारराव होळकर मरण पावले आणि लोकांना असं वाटलं का जमलं बा हे बाईच आहे, आता काय आपल्याला फिकर आहे. पेशव्याला असं वाटलं हे राज्य आपण घेऊन टाकू, म्हणून राघोबा पेशव्यानं सैन्य पाठवलं. राज्याच्या आजूबाजूला ते उभं होतं आणि मग आदेश पाठवला की तुम्ही खाली करा आणि आम्हाला हे राज्य द्या. पहा आमच्या अहिल्याबाई, अहिल्याबाई दूरदृष्टी होत्या. त्याच्या 10 वर्ष अगोदर सेना तयार केली होती, सगळ्या बाया गडाच्या चारी बाजूने उभ्या केल्या आणि मग एक पत्र पाठवलं राघोबा शिंदेला, पेशवेला, का आमच्याजवळ पुरुष नाही आहे, महिला आहे, महिलांची सेना आहे. जर म्हणजे तुम्ही जिंकले तरी इतिहासात तुमचं नाव बदनाम होईल आणि जर तुम्ही हारले तरी इतिहासात नाव बदनाम होईल. आम्ही तयार आहोत, तुमचा विचार असेल तर सांगा. राघोबा पेशवेनं विचार केला आणि आपली बहीण मानली आणि म्हणून 1772 मध्ये ज्या वेळेला इंग्रज या देशामध्ये आले त्यावेळेला इंग्रज अधिकारी अहिल्याबाईंच्या दरबारात गेले आणि म्हणाले की अहिल्याबाई, मी तुम्हाला साथ देतो, तुम्ही राज्य करा. त्यावेळेला अहिल्याबाईंनी म्हटलं की आमच्या रक्तात सत्तेसाठी पळणारे आम्ही माणूस नाही, आमच्या रक्तात इमान आहे आणि इमानदारीने आम्ही राहणार आहे. ही आमची अहिल्याबाई.
अहिल्याबाई बनी राजमाता लोकमाता, मानवा की रायनी हुई, करुणा की कहानी हुई. एक एक कर शव कितनी उठाती है, देख कर प्रजा का पीर, पंचचक्षुओं का नीर, राजलोक धर्मलोक स्वयं खड़ी होती है. अहिल्या रानी राजमाता लोकमाता होती. युग का विश्वास बनी, जनता की आस बनी. युग का विश्वास बनी, जनता की आस बनी, जनता को भूलने जो शोक सहलाती है, देवी राजमाता अहिल्या लोकमाता होती है. देवी राजमाता अहिल्या लोकमाता होती है. अहिल्याबाई होळकरांना पुनश्च अभिवादन करतो. आणि फार मोठा इतिहास अहिल्याबाईंचा आहे आणि प्रसंग आहे. इंग्रजाविषयी तर असे प्रसंग आहे की इंग्रज म्हणजे अस्वल कसे आहे ते राजमाता अहिल्याबाईंनी एका दरबारामध्ये चांगल्या पद्धतीने समजून सांगितलं. आणि पुनश्च पुन्हा सर्व अहिल्यांना मी या ठिकाणी नमन करतो आणि अहिल्याबाईंच्या या जयंतीच्या माझं पुष्प या ठिकाणी संपवतो. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना पुनश्च अभिनंदन करून मी या ठिकाणी.